काळ नुसता बदलतोय, टेक्नॉलॉजी, AI वगैरे. तोच प्रश्न अजूनही ज्वलंत आहे आणि तो म्हणजे सासू आणि सुना यांचं पटणार कधी?
नासा पण शोध लावू शकत नाही याचा की काय नक्की करायचं याचं.
येस, तर AIला ते सॉल्व्ह करता आलं तर फारच बरं होईल असं.
नाही. हां.
सगळ्या बसले सासू आणि सुना.
इतकं रिलेटेबल आहे ना हे.
ते तो प्रश्न काय, त्यांचं पटतच नाही.
म्हणजे त्यांचं म्हणजे AI सुद्धा सॉल्व्ह नाही करू शकत आहे.
तोडगा याच्यावरती काय याच्यावर?
काय म्हणजे की ज्याच्यामुळे
हे बघा, हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याला AI लागत नाही, PAI लागतं.
वा वा वा
क्या बात,
पॉवर ऑफ पै म्हणजे पॉवर ऑफ AI चालत नाही, पॉवर ऑफ पै चालते, समजलं ना? म्हणून जे पै परिवारामध्ये येतात आणि Jeevanvidya अंगीकारतात, मी नुसतं परिवार म्हणत नाही, जे Jeevanvidya ॲक्सेप्ट करतात, जीवनविद्येप्रमाणे जगायला लागतात, त्यांच्याकडे हे प्रॉब्लेम नाही आहे.
वा वा
आता आमच्याकडे मला इथेच कितीतरी कुटुंब दिसत आहेत, सासू नणंद नाही सॉरी सासू आणि सून विणी विणी एकमेकांच्या गळ्यात घालून फिरणारे मी बघतोय.
हा,
याला कारण का की जिथे PAI आहे, पैंचं शहाणपण जर घेतलं ना तर AI problem solve नाही करू शकतो, ते PAI करू शकतो.
क्या बात, क्या बात.
क्या बात है.